आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांचा एकोट एकोट. आपण सर्व भगिनी बंधू इथं जमलेला आहात.
तुमचं नाव काय?
माझं नाव गौरी राजेंद्र शिरतर. आपण सर्व बांधव भगिनी इथं जमलेले आहात. रात्री जो शरददादा सोनवणे यांनी जो प्रकार केलेला आहे तो अत्यंत गंभीर स्वरूपाने या उमाजी नाईक या जातीवरती त्यांनी टीका केलेली आहे. हा पूर्ण रामोशी समाजाला आजपर्यंत त्यांनी खूप काही मदत करत होते, पण त्यांनी असा का प्रकार केला काही माहित नाही. तत्पूर्वी रामोशी समाजाला सुद्धा त्यांनी खूप वेळा मदत करून रस्ते वगैरे सगळी मदत केली असताना सुद्धा वेळोवेळी जिथे कार्यक्रम असेल तिथं त्यांनी उपस्थिती दाखवून सुद्धा आनंदाने सगळं वातावरण चाललेलं होतं. पण त्यांनी रात्री जी रामोशी समाजावर टीका केलेली आहे ती आम्हाला बिलकुल मान्य नाही. त्यांनी ऑलरेडी चोरीचे आरोप करायला नको होते किंवा चोरीचा आरोप केला, त्यांना कुठले रामोशी समाजाचे चोर सापडले किंवा त्यांनी कुठल्या गुन्ह्यांमध्ये रामोशीचा हा अमका अमका चोर आहे असं पहिल्यांदा त्यांनी साबूत करायला पाहिजे होतं आणि मग बोलायला पाहिजे होतं. तर यावर माझी एकच विनंती आहे का शरद दादांनी आमची मागणी की त्यांनी हात जोडून आमची विनंती माफी मागावी.
तुमची मागणी काय? मागणी काय?
इथं पूर्ण समाजाला त्यांनी काय बोललेत काय नाही याची त्यांनी शहानिशा करावी आणि इथं चौकात यावं आणि आमच्या उमाजी राजे आद्य क्रांतीवीर जो पुतळा आहे त्यांच्या समोर त्यांनी जाहीर माफी मागावी. आम्ही याचा जाहीर निषेध करत आहोत. घेते इथे शाईची बॉटल घे. आता माझी एकच विनंती असेल का फक्त शरद दादा सोनवणेंनी जर इथं येऊन ह्या आद्य क्रांतीवीर उमाजी नायकाच्या पुतळ्यासमोर सर्व रामोशी समाजाची जर माफी नाही मागितली तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, हे जाहीर आव्हान शरद दादा सोनवणेंना असेल.
सोनवणे जर इथं आले आणि तुमची माफी मागितली तर तुम्ही सगळे माफ करणार?
हो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.